आहे. याच्याबद्दल आपल्याला भारतामध्ये तसेच पूर्ण संपूर्ण जगामध्ये त्याच्याविषयी आपल्याला अकॅडमी स्थापन कराव्या लागतील व त्याच्याविषयी आपल्याला सर्व जगामध्ये त्याच्याविषयी आपल्याला एक्स्ट्रा नॉलेज देणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे सुरक्षा आणि दुरुपयोग. ज्याप्रमाणे मी सांगितले की क्वांटम कम्प्युटर्स हे अतिशय स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करू शकतात, ज्याच्यामुळे ते आता कोणताही पारंपरिक कम्प्युटर तोडू शकत नाही. परंतु क्वांटम कम्प्युटर आता अस्तित्वात असलेल्या कोणताही पारंपरिक कम्प्युटरचे पासवर्डला ते ब्रेक करू शकतात, त्याच्यामुळे जे हॅकर्स आहेत ते त्याच्यामध्ये असलेल्या माहितीला एक ग्रॅब करू शकतात. म्हणजे देशामधील असलेल्या सुरक्षा व डिफेन्स सिस्टीम मधील असलेले पासवर्ड ते हॅक करून एखाद्या देशावर ते मिसाईल किंवा ॲटॉमिक पॉवर प्लांटला ते ब्लास्ट करू शकतात. सो आता आपण बघूया भारताची भूमिका. 2023 पासून भारताने राष्ट्रीय क्वांटम मिशनची स्थापना केली आहे. याच्यामध्ये भारत सरकारने 8,000 कोटींपेक्षा जास्त रुपयांची गुंतवणूक केली आहे. आता आपण बघूया की भारत कशी प्रगती केली. भारतातील IIT, IISc, DRDO, ISRO सारख्या संस्थांमध्ये या क्वांटम फिजिक्सशी रिलेटेड एक्सपेरिमेंट सुरू झाले आहेत, ज्याचा उपयोग आपल्या भारताच्या प्रगतीसाठी होईल. भारताला का गरज आहे? आपला भारत देश विकसित देश, विकसनशील देश मधून निघून विकसित देश बनवू इच्छितो. त्याचप्रमाणे जागतिक स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी, आपल्या भारत देशातील सुरक्षा व सायबर सिक्युरिटी वाढवण्यासाठी शेवटी मी एवढेच एवढेच बोलतो की आपण या क्वांटम क्षेत्राचे मोठ्या मनाने स्वागत करूया व याचा आपण.